छत्रपती शिवाजी महाराज जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. नमस्कार मंडळी, या जेवायला. आता आपण प्राप्तीची कमेंट घेतली आहे राव. प्राप्तीने आपल्याला सांगितलेलं 19 फेब्रुवारी छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आहे, तर त्या निमित्ताने काहीतरी मराठमोळं बनवा राव. तर हमखास अरे बनवणार प्राप्ती, काय यार, काय सवाल आहे काय यार? <laughs> तर आज आहे आपलं मराठमोळं जेवण. सुरुवात करतोय पुरणपोळीपासून. इकडे तूप आहे, हे काय, रव्याची खीर बनवलेली आहे. त्याबरोबर मला ज्वारीची भाकरी दिसते. इकडे भेंडीची भाजी आहे, मसाली वांगी, भरलेली वांगी, भरलेलीच आहेत ना?
मसाले. भरलेली वांगी आहेत,
अरे एकच नंबर ना राव. इथे ठेचा आहे, बटाट्याची, अच्छा झुणका आहे तो. मला वाटलं बटाट्याची भाजी, सॉरी, झुणका आहे तो, झुणका आहे राव. इकडे शेंगदाण्याची चटणी आहे, थालीपीठ, त्याच्यावर मस्त लोणी टाकलेलं आहे.
शेंगदाण्याची चटणी.
इथे आहे ताक. #घरगुती, स्वस्त खा आणि मस्त राहा. छत्रपती शिवाजी महाराज की जय.